Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रेल्वे स्टेशन येथील युवकांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेनेचा भगवा झंझावात महाराष्ट्रासह शहरातही. सचिन जाधव. रेल्वे स्टेशन येथील सामाजिक कार्यकर्ते संजय वाघचौरे यांच्यासह मोठ्या संख्येने युवकांनी शिवसेना शिंदे गट पक्षात प्रवेश केला. शहर प्रमुख सचिन जाधव यांनी पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हाप्रमुख ओमकार शिंदे, युवा सेनेचे शहराध्यक्ष पैलवान महेश लोंढे, सचिन राऊत, सुनील भिंगारदिवे, हनीफ शेख, सुनील लांडगे, प्रवीण कांबळे, सागर पोळ, बाळासाहेब बोरुडे, गणेश बोरुडे, शाहू पाथरे, विजय गायकवाड, प्रवीण कांबळे, गणेश बोरुडे, कुमार डाके, भैया शेख, महेश वाघचौरे, संदीप साळवे, अंकुश सकट, सूरज सरोदे, मनोज वाघचौरे, आनंद गुजर, विजय भानगडी, अक्षय सूर्यवंशी, पिनू भाऊ, आकाश पिस्का, सुनील भिंगारदिवे, गंगाराम थोरात, गणेश पोळ, वसीम शेख, शरद वाघचौरे, सचिन शिंदे आदीसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन जाधव म्हणाले की शिवसेनेचं भगवा झंझावात महाराष्ट्रासह शहरात दिसत आहे. महायुती सरकार सत्तेवर आली असताना शहराची भरीव पद्धतीने विकासात्मक घोडदौड सुरू राहणार आहे. युवक विकासात्मक राजकारणाकडे आकर्षित होऊन शिवसेनेत दाखल होत आहे. शिवसेनेने नेहमी सर्वसामान्यांना संधी देण्याचे काम केले, तर राजकारणापलीकडे जाऊन समाजकारण जपण्याचे काम केले आहे. सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका शिवसैनिकांची राहिली आहे. गोरगरिबांच्या प्रश्नावर झटणारा हा पक्ष असून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व स्वर्गीय आनंद दिघे यांचे हिंदुत्वाचे विचार घेऊन पक्षाची वाटचाल सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता, हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे, त्याच पद्धतीने शिवसेनेचे मुख्य नेते तथा माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये एक भगवा झंझावात या ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थाने पाहतोय की आमचे या ठिकाणी महेशजी लोंढे, युवा सेनेचे शहर प्रमुख, आमचे वैद्यकीयचे बालीशेठ शिंदे, आमचे उपशहर प्रमुख सुनील भाऊ, त्याच पद्धतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्यांचा प्रवेश झाला ते आमचे मित्र संजयजी वाघचौरे. आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की एवढा मोठा युवा सेने, युवा जत्था, युवा असतील, ज्येष्ठ असतील, सर्वच पद्धतीचे हे संजू भाऊसोबत आहे. याच्यावरूनच संजू भाऊची ताकद काय आहे आणि संजू भाऊ काय करू शकतात हे या ठिकाणी दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की नवीन जेव्हा आपल्याला शिवसेना बांधायची होती त्यावेळेस पाहत होतो की आपण एक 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 पद्धतीने आपली शिवसेना बांधत होतो. खऱ्या अर्थाने एक एक हिरे आम्हाला या नगर शहरातून या ठिकाणी मिळत आहे. आज आपण पाहतोय संजय भाऊच्या रूपानं एक स्टेशन नगर भागातला एक हिरा आम्हाला मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थाने संजू भाऊनी त्यांची कारकीर्द वाढवावी, त्यांनी त्यांचं राजकारण, समाजकारण हे शिवसेनेसाठी अर्पित करावं आणि त्याच्यामधून त्यांचं नाव लौकिक व्हावं, त्यांच्या हातून देशाची समाजाची सेवा घडो, गोरगरिबांची सेवा घडो, हीच मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि संजीव भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो की भावी काळामध्ये त्यांनी शिवसेनेचे वेगवेगळे पदं भूषवावे आणि शिवसेनेसाठी काम करत राहावे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन जाधव, अनिल शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहरामध्ये शिवसेनेचे एक मोठं संघटन आणि युवकांचा प्रवेश चालू आहे. त्यांचं मार्गदर्शन, त्यांची जिद्द वाढवण्याचं काम सचिन भाऊ आणि अनिल शेठ करतात व बाली शेठ. आमच्या रेल्वे स्टेशन भागातले बंधू आमचे संजीव भाऊ वाकचौरे यांनी आज शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केला आणि त्यांच्यासाठी ही शिवसेना खंबीरपणे कोणत्याही कामासाठी एक निष्ठेने त्यांच्या पाठीमागं उभा राहील. अपरात्र त्यांची सेवा करण्यासाठी या पक्षातले प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व जोमाने त्यांच्या सपोर्ट करून त्यांच्या कोणत्याही अडचणीसाठी समोरे जायला तयार आहे. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.